घरफोडीच्या गुन्ह्यातील आरोपीला लातूर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी केली अटक. 1,05,000 रुपयांच्या 19 ग्रॅम सोन्याच्या दागिन्यासह दोन गुन्हे उघड. याबाबत थोडक्यात माहिती अशी की, नुकतेच रुजू झालेले पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी जिल्ह्यातील अवैध धंदे, त्यात तंबाखूजन्य गुटखा, देशी दारू, तिरट नावाचे जुगार खेळणं अशा विविध गुन्हेगारीच्या स्वरूपात असलेले बेकायदेशीर धंद्यांना आळा घालून जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याचा प्रयत्न करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी या अवैध धंदे व गुन्हेगारीला चोप देण्यासाठी सतर्क झाले आहेत. काही दिवसापासून मुरुडमधील घराचे रात्रीच्या वेळी कडीकोयंडा तोडून आतमध्ये प्रवेश करून सोन्या चांदीचे दागिने चोरी केल्याची घटना घडल्या. त्यावरून पोलीस ठाणे मुरुड येथे अज्ञात आरोपीच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले होते. पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदारांचे पथक तयार करून नमूद गुन्ह्याचा तपास करण्यात येत होता. सदर पथकाकडून गुन्हा संदर्भात बारकाईने तपास सुरू असताना सदरच्या पथकाला रात्रीच्या वेळी कडीकोयंडा तोडून घरामध्ये प्रवेश करून सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या आरोपीची माहिती मिळाली. माहितीची खातरजमा करून दिनांक 19 जून रोजी पथकाने लातूरमधील 5 नंबर चौक परिसरातून एकाला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याचे नाव लक्ष्मण अशोक पवार, वय वर्ष 25, राहणार भोसा, तालुका जिल्हा लातूर असे असल्याचे सांगितले. त्याच्या ताब्यातून त्याने मुरुड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रात्रीच्या वेळी घराचे कडीकोयंडे तोडून घरामधील सोन्या चांदीचे दागिने चोरल्याचे कबूल करून त्याने त्याच्या इतर साथीदारांसह चोरी करून त्याच्या हिश्श्याला आलेले 19 ग्रॅम सोने नमूद आरोपीकडून हस्तगत करण्यात आलं. सदर आरोपीची कसून चौकशी केली असता पोलीस ठाणे मुरुड हद्दीतील चोरीचे दोन गुन्हे उघडकीस आले आहेत. नमूद आरोपीने चोरलेल्या मुद्देमालासह ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरिता मुरुड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वातील पथकामधील पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ घाटगे, पोलीस अंमलदार संजय कांबळे, सूर्यकांत कलमे, तुळशीराम बरुरे, राजेश कच्छे, गणेश साठे, गोविंद भोसले, श्रीनिवास जांभळे यांनी केली आहे. Vistar News Maharashtraसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी Vistar News पाहत राहा. धन्यवाद.